मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस. घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपींना शून्य दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपयाच्या मुद्देमालासह अटक. घरफोडीचे तीन गुन्हे उघड. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. याबाबत थोडक्यात माहिती की काही दिवसांपूर्वी रात्रीच्या वेळी औसा रोड, दत्तनगर परिसरातील घरचा कडीकोंडा तोडून आतमध्ये प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिन्याची चोरी केल्याची घटना घडली होती. त्यावरून पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे अज्ञात आरोपिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांचे नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे पथके तयार करून नमूद गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. सदर पथकाकडून गुन्ह्यासंदर्भात बारकाईने तपास सुरू असताना सदरच्या पथकाला नमूद घराचे कडेकोंडा तोडून चोरी करणाऱ्या आरोपीची माहिती मिळाली. माहितीची खातरजमा करून दिनांक एप्रिल बारा रोजी पथकाने छत्रपती चौक ते पाच नंबर चौककडे जाणाऱ्या रोडवरून तीन आरोपींना ताब्यात घेतल. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव एक विजय सुभाष बिरारे, वय सत्तावीस वर्ष, राहणार विष्णुनगर, जवाहर कॉलनी, छत्रपती संभाजीनगर. दोन रामेश्वर उर्फ पाप्या सूर्यकांत बजगुडे, वय तेवीस वर्ष, राहणार गणेश नगर, जुना औसा रोड, लातूर. तीन सागर सुनील गायकवाड, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार ड्रायव्हर कॉलनी, जुना औसा रोड, लातूर असे असल्याचे सांगितले. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ त्यांनी चोरी केलेले सोन्याचांदीचे दागिने व रोख रक्कम तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण दोन लाख सत्तेचाळीस हजार मुद्देमाल असल्याचे कबूल केले. सदरचा मुद्देमाल पोलीस ठाणे शिवाजीनगर येथील दोन तर विवेकानंद चौक हद्दीतील एक घरफोडीच्या गुन्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यावरून नमूद आरोपीस त्याने चोरलेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाई करिता पोलीस ठाणे शिवाजीनगर यांचे ताब्यात देण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारा आरोपी विजय सुभाष बिरारे हा कुख्यात गुन्हेगार असून त्याचेवर संभाजीनगर येथे वेगवेगळ्या प्रकारेचे तेवीस गुन्हे दाखल असून तो लातूर येथे येऊन त्याचे नमूद दोन साथीदारच्या मदतीने चोरीचे गुन्हे करत होता. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक राजेश घाडगे, सपोनी अमित कुमार पुणेकर, पोलीस अंमलदार राहुल सोनकांबळे, युवराज गिरी, राजेश कंचे, विनोद चलवाड, मोहन सुरवसे, प्रदीप स्वामी, सिद्धेश्वर मदने, जमीर शेख, सुहास जाधव, धनंजय गुट्टे, गोरोबा इंगोले, संतोष देवडे, गणेश साठे यांनी केली आहे.